आज आपण पाहणार आहोत सोलापूर भागामध्ये तूर डाळीची अगदी अशी चटकदार अशी आमटी कशी बनवतात त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी गरम गरम भात, त्यावर साजूक तूप आणि ही डाळ असेल ना तर अगदी एका टायमाचं जेवण होऊन जातं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. इथे एका छोट्या वाटीने मी एक छोटी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि याला स्वच्छ धुवून घेतले मी पाण्याने आणि त्यानंतर पाणी टाकून आपण याला ना एक पंधरा ते वीस मिनिटं जर का तुमच्याकडे टाईम असेल ना तर भिजू घालण्यासाठी आपण ठेवून देऊया. आता एवढ्या वाटीसाठी एवढी वाटी जी डाळ होती ना त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर का ते देशी टोमॅटो असतील ना तर तेही घ्या, त्याच्याने तर खूप छान चव येते. माझ्याकडे तरी ते नाही आहेत. आता इथं पंधरा ते वीस मिनिट आपली डाळ छान भिजलेली आहे. त्याच्यानंतर मी हे कुकरमध्ये काढून घेते. डाळ अशी भिजू घातल्यामुळे ना पचायला पण हलकी होते आणि गॅस पण कमी वाजतो आणि कमी टाईममध्ये लवकर शिजते देखील. म्हणून तुमच्याकडे टाईम असेल तर नक्की अशी भिजत घालत चला तुम्ही डाळ. पाव चमचा मी हळद टाकलेली आहे, एक अगदी दोन चिमूट हिंग टाकले, थोडंसं मीठ आणि चमच्याभर तेल टाकले छान डाळ अशी मौसूद शिजण्यासाठी. आणि मध्यम गॅसवरती ना अगदी दोनच शिट्ट्यामध्ये ही डाळ ना अगदी मौसूद अशी शिजून तयार होते. आता याला ना रवीने थोडंसं छान असं आपण घुसळून घेऊया. एकजीव होईल म्हणजे आपली डाळ पूर्ण अशी डाळ वेगळीकडे आणि पाणी वेगळीकडे होणार नाही. आता इथं ना मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याला ना खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून घेते मी. डाळीला आता आपण फोडणी करूया. पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे दोन चमचे आणि मोहरी टाकत आहे. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे आपण. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरी टाकलेली आहे इथं. कढीपत्ता ना असं हातानेच कट करून टाकलेला आहे याच्यामध्ये. ठेचून घेतलेला लसूण टाकते यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया हे. लसूण छान असं ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया. त्यानंतर अगदीच एक चिमूटभर हिंग आणि हळद टाकलेली आहे मी इथं आणि आवडीनुसार ना लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही यामध्ये काळं तिखट जे असतं कांदा लसूण मसाला ते देखील वापरू शकता. पण माझ्या घरामध्ये असं फक्त लाल तिखटाचीच डाळ आवडते तेच बनवते मी. शिजवून घेतलेली डाळ टाकूया आणि गरजेनुसार गरम पाणी टाकूया याच्यामध्ये. छान मिक्स करून घेऊया आता आपण हे आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण सुरुवातीला देखील मीठ टाकलेलं होतं, अंदाज घेऊनच तुम्ही मीठ टाका. आणि एक दीड ते दोन मिनिटांना छान आपण हे उकळून शिजवून घेऊया, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतील. नेहमीचं सप्पक वरण खाण्यापेक्षा ना म्हणजे माझ्या इथं तरी जास्तीत जास्त ही तिखट डाळच बनवली जाते. तुम्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. आणि डाळ तर नाही का आपल्या घरांमध्ये दररोज बनवावीच लागते, आपण तर शोधतच असतो की कोणत्या कोणत्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मी ट्राय करू शकते हे. या पद्धतीने एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. मग तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.
आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की आवर्जून सांगा, मी वाट पाहीन.